बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. धनु राशीतून सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो आणि उत्तरायणामधील सूर्याचा गतिमान प्रवास सुरू होतो, त्या दिवसाला मकर संक्रांत म्हणतात. या दिवशी एकमेकांना तिळगुळ देऊन शुभेच्छा दिल्या जातात, तर विवाहित महिला हळदी कुंकू सोहळ्यातून परस्परांचे बंध घट्ट करतात. आजच्या मकर संक्रांतीनिमित्त एकमेकांना तिळगुळ वाटून गोड रहा अशा गोड शुभेच्छा देण्यात आल्या. उत्तर भारतात संक्रांतीला वेगळंच महत्त्व आहे. स्नेहवर्धनाचा हा सण आज आबालवृद्धांनी मोठ्या उत्साहानं साजरा केला.
भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत असे सलग तीन दिवस संपूर्ण भारतात विविध नावांनी साजरे होतात. संक्रांतीच्या दिवशी मित्रमंडळी, आप्तस्वकीय यांना तिळगुळ देऊन शुभेच्छा दिल्या जातात. तिळगुळ घ्या गोड बोला या चार शब्दातून एकमेकांबद्दलचा स्नेह, आरोग्यवर्धन आणि नात्यांचे बंध घट्ट केले जातात. याच दिवशी इंद्रदेवाकडे प्रार्थना करून शेतातील पीक पाणी चांगलं यावं यासाठी प्रार्थना केली जाते. एकवीस डिसेंबरपासून सूर्याचा उत्तरेकडील प्रवास म्हणजे उत्तरायण सुरू झालेलं असतं. तर धनु राशीतून सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. त्यामुळंच हिंदू पंचांगात मकर संक्रांत हा शब्द रूढ झालाय. आजच्या मकर संक्रांतीच्या दिवशी Kolhapur आत शुभेच्छांची देवाणघेवाण झाली. कुणी प्रत्यक्ष भेटून तिळगुळ तिळाच्या वड्या एकमेकांना दिल्या तर अनेकांनी सोशल मीडियाचा पुरेपूर वापर करत व्हॉट्सॲप आणि इन्स्टावरून संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. त्यामुळं आज सकाळपासून संक्रांतीची महती सांगणारे आणि गोड बोला असं सांगणाऱ्या मेसेज आणि पोस्टचा सोशल मीडियावर धुरळा उडला. लहान मुलांमध्ये या सणाचं वेगळंच आकर्षण असतं. नटून थटून घरोघरी जाऊन तिळगुळ देण्याचा आनंद बच्चे कंपनीनं घेतला. थंडीच्या दिवसात शरीरात उष्णता निर्माण करण्यासाठी तीळ आणि गूळ यांचं सेवन केलं जातं. त्यातून स्नेहाचे बंध वृद्धिंगत केले जातात. तर संक्रांतीच्या निमित्तानं महिला वर्गांनी हळदी कुंकू कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. एकमेकांना वाण देऊन अखंड सौभाग्याची कामना करत हळदी कुंकवाचे कार्यक्रम पार पडले. एकूणच सोन्यासारखं राहा, गोड बोला अशा शब्दातून भारतीय सणांमधून एक वेगळी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते यात शंका नाही.